ठिकाणी निषेध करतो आणि यांनी ताबडतोब काँग्रेसने याचा राजीनामा घ्यावा, जर खरंच त्यांच्या छत्रपती शिवरायांबद्दल त्यांच्या मनामध्ये प्रेम जर प्रेम असेल.
कालचा दिवस हा पूर्ण महाराष्ट्रासाठी मान खाली घालण्यासारखा होता. हर्षवर्धन सपकाळसारख्या काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी जे विचार मांडले, जे वक्तव्य केलं, त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो.
पाहता या ठिकाणी भारतीय जनता पक्ष जो आहे तो आक्रमक झालेला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या विधानानंतर आता काँग्रेस भवन बाहेर जे आंदोलन जे आहे त्या ठिकाणी करण्यात आपल्याला पाहायला मिळतं.
हा देश शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालतो आणि त्यांची तुलना कुठल्या तरी फालतू टिपू सुलतान बरोबर जर करत असतील तर याचा आम्ही सर्वप्रथम या गोष्टीचा धिक्कार करतो.
कॅमेरामॅन विनोद हुमनाबादकर, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान, छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या पद्धतीने तुलना केली, त्यानंतर भाजप जी आहे ती राज्यभरामध्ये आक्रमक होताना पाहायला मिळते.
ज्या शिवछत्रपतींनी महिलांच्या आदर करण्यासाठी शत्रूची जरी महिला त्यांच्याकडे आली तर तिला साडी चोळी करून आदराने पाठवलं आणि त्याच्या आणि त्यांची तुलना जर हजारो हिंदू महिलांची आबरू लुटणाऱ्या टिपू सुलतान बरोबर जर केली जात असेल तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही आणि याचा आम्ही
सोलापुरामध्ये काँग्रेस कमिटीचे हे कार्यालय आणि त्या ठिकाणी भाजपचे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक भूमिका घेऊन आंदोलन करतायत. काँग्रेस प्रदेशाध्यक्षांच्या प्रतिमेला प्रतिकात्मक मारण्याचं आंदोलन जे त्या ठिकाणी केलं. ताई, मला सांगा की भाजपच्या बाजूने कार्यकर्ते आक्रमक आहेत, काय नेमकी?
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बनवणारे हर्षवर्धन सपकाळ यांनी कुणाचं तरी तुष्टीकरण करण्यासाठी हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे, जो रयतेचा राजा म्हणून आपण त्याच्याकडे आदराने बघतो आणि सगळीकडे त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने अख्खा महाराष्ट्र शिवमय झालेला असताना अशा प्रकारचं एका जुलमी राजवटीतल्या राजाचं ते राजा म्हणायला सुद्धा आपल्याला लाज वाटेल अशा प्रकारचं कृत्य टिपू सुलतानच्या काळामध्ये झालेलं होतं.
जाहीरपणे निषेध करतो. आणि हे सगळं होत असताना हे जर मुस्लिम मतं मिळवण्यासाठी जर छत्रपतींची तुलना टिपू सुलतानशी करत असतील तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि हर्षवर्धन सपकाळांना आम्ही इशारा देतो की असे जर वक्तव्य केली, आता शिवजयंतीचा शिवजयंतीचा दिवस आहे, एकोणीस तारखेला आपण शिवजयंती साजरी करतो आणि टिपू सुलतानची आणि शिवाजी महाराजांची जर तुलना करत असेल तर या सगळ्याचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात असे जर वक्तव्य केली तर सपकाळांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही.
आणि या सगळा इतिहास सगळ्यांना माहिती आहे आणि ह्या इतिहासामध्ये त्यांनी न जाता, इतिहास माहीत न करून घेता ही जी तुलना छत्रपतींची टिपू सुलतान बरोबर केलेली आहे ती अत्यंत अयोग्य आहे.
टिपू सुलतान यांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे आता सोशल मीडियावर. ते एक स्वातंत्र्य सेनानी होते म्हणून असं सांगितलं जात आहे, तर काय सांगाल तुम्ही?
स्वतः आधी काँग्रेस जर अशा प्रकारे
इंग्रजांविरोधात लढले म्हणून.
टिपू सुलतान इंग्रजांबरोबर लढण्यापेक्षा टिपू सुलतानांनी तलवारीच्या जोरावर किती हिंदूंचं धर्मांतर करून घेतलंय याचा बी इतिहास समोर यायला पाहिजे.
तुष्टीकरण करत असेल ह्यांच्या स्वतःच्या वक्तव्याचं, तर काँग्रेस पक्षाचा मी धिक्कार करते आणि काँग्रेसने यांचा तातडीने राजीनामा घ्यायला पाहिजे आणि हा जो सगळ्या आमच्या शिवभक्तांचा मोठ्या प्रमाणामध्ये अपमान केलेला आहे त्यांनी सर्व महाराष्ट्राची आणि सर्व छत्रपतींच्या सगळ्या आमच्यासारख्या लोकांची आणि सगळ्या जनतेची माफी मागायला पाहिजे त्यांनी.
किती हिंदू मुलींची आबरू लुटली याचा इतिहास समोर यायला पाहिजे. आणि हा इतिहास बाजूला ठेवायचा आणि दुसरा कुठला तर इतिहास घेऊन नाचायचा असेल तर हिंदू हे सहन करणार नाही.